जय शिवराय मित्रांनो, मी स्वप्नील. आजच्या काळात माणसाची किंमत ही त्याच्या खिशावरून ठरते. आपल्या खिशात किती पैसे आहेत यावरून समाजात तुमचा मान ठरलेला असतो. लोक आपला खिसा पाहून आपली किंमत ठरवतात, पण त्यांना माहीत नसतं, हा खिसा पैशाने जरी रिकामा असला तरी तो मेहनत, हिंमत, जिद्द आणि स्वप्नांनी भरलेला आहे. हाच खिसा उद्या पैशांनी नाही तर यशाने भरलेला असेल. आज आपण पैशाने जरी गरीब असलो, समाजात आपली किंमत जरी शून्य असली तरी स्वतःच्या अस्तित्वासाठी लढा आणि आपल्या स्वप्नांसाठी जगा. आज या गोष्टीला समाजातील प्रत्येक माझा मित्र रिअलाईज करू शकतो, जो आपल्या स्वप्नांसाठी लढत आहे. व्हिडिओच्या शेवटी एकच सांगतो मित्रा, आज खिसा रिकामा असला तरी चालेल, पण मनातली हिंमत आणि जिद्द कधीही रिकामी होऊ देऊ नकोस.